नमस्कार. ज्ञानसेवा रक्षणार्थ स्वातंत्र्य सैनिक किसन बाबा विद्यालयाच्या वतीनं मी कुमारी ऋतुजा रविंद्र फर्डे, इयत्ता दहावी, तालुका शहापूर. मी आपणासमोर विषय मांडत आहे ग्रामीण शाळा आणि ग्लोबल गुरुजी. प्रथम मी अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे यांचे आभार मानते की त्यांनी आम्हा विद्यार्थ्यांना ही संधी उपलब्ध करून दिली. राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले व सर विश्वेश्वरय्या यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करते. टू जी थ्री जी ना four G, two G three G ना फोर जी, सगळ्यात बेस्ट गुरुजी, सगळ्यात बेस्ट गुरुजी. ग्रामीण जीवनाशी व परिसराशी अनुरूप अशा शाळा म्हणजे ग्रामीण शाळा. शहरातील शाळांपेक्षा ग्रामीण शाळेची अवस्था ही फारच बिकट होती. गळकी छते, वीज नाही की पाणी नाही अशी दयनीय अवस्था आमच्या ग्रामीण शाळेची होती. आणि अशा अवस्थेमध्येही रक्ताचं पाणी करून आमचे शिक्षक विद्या देण्याचं काम करत होते. कमी पटसंख्या, पालकांशी संवाद साधणे, शाळेसाठी मदत व निधी उभारणे अशी गुरुजी एक पण कामे अनेक होती. पण प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात ना, म्हणून तर नवयुगात आमच्या ग्रामीण शाळेचे रूपही बदलत आहे व शिक्षण पद्धतीही बदलत आहे. डिजिटल फलक, स्मार्ट संच, बोलक्या भिंती, प्रगत शैक्षणिक धोरण या गोष्टींमुळे आता ग्रामीण शाळा ही नावलौकिक मिळवत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थीही चांगले शिक्षण घेऊन देशाच्या प्रगतीस हातभार लावतील. आज भारतात फक्त काही घरातच इंटरनेट आहे. सर्वच विद्यार्थ्यांकडे लॅपटॉप, टॅब, स्मार्टफोन असेल असे नाही. मग अशा अवस्थेमध्ये ऑनलाईन शिक्षण घेणार तरी कसे? व ऑनलाईन शिक्षण घेत असताना विद्यार्थी शिकतीलच का? तसे नसेल तर मग कशाला हवे ऑनलाईन शिक्षण? त्याचबरोबर या शिक्षण पद्धतीने विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. परदेशातील शिक्षण पद्धतीचा जर विचार केला तर भारतातील शिक्षण पद्धतीचा तुलनात्मक अभ्यास करावा लागतो. प्रचंड लोकसंख्या हे प्रमुख अडसर असल्याचे लक्षात येते. या सर्वांवर श्री रणजित सिंह डिसले गुरुजी यांनी विचार केला. ज्याप्रमाणे परदेशामध्ये अठरा ते वीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक, तेच प्रमाण भारतामध्ये पन्नास ते साठ विद्यार्थी इतके आहे. आपल्या अर्थव्यवस्थेचा जर विचार केला तर ते आपल्याला शक्य नाही. पण जर आपण अध्यापनात तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला तर आपण शिक्षणाचे उद्दिष्टे नक्कीच पूर्ण करू शकतो. फक्त शिक्षण क्षेत्र हे राजकारणापासून अलिप्त असले पाहिजे. त्यांना या शिक्षण पद्धतीमध्ये बदल करण्याचे अधिकार असता कामा नये. शिक्षकांना पूर्ण स्वातंत्र्य हवे. पाठ्यपुस्तक पूर्ण करणे इतके इतकेच शिक्षकाचे काम नाही. उद्दिष्टे पूर्ण करताना जे काही नवीन प्रयोग, उपक्रम राबवले जातात त्यासाठी त्यांना प्रोत्साहन करणे.
आजची तरुण पिढी घडवण्यासाठी प्रत्येक गुरुजी हा अथकपणे कष्ट करतो आहे. शाळा बंद पण शिक्षण सुरू. झूम, व्हॉट्सॲप, नवनवीन शैक्षणिक ॲप, ई बालभारती अशा तंत्रज्ञानाद्वारे शिक्षक विद्यार्थ्यांना खिळवून ठेवण्याचे काम करत आहेत. सर्व विद्यार्थ्यांसाठी मराठी, इंग्रजी शब्दकोश, गणिते, पाढे इत्यादी ॲपद्वारे शिकवले जातात. पण म्हणतात ना, चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि पराक्रमाशिवाय पोवाडा नाही. आपल्या भारत देशाची कीर्ती साता समुद्रापार नेणारे श्री रणजित सिंह डिसले गुरुजी जेव्हा जिल्हा परिषद शाळेवर नोकरीला लागले त्यावेळी तेथील परिस्थिती ही शिक्षणास अनुकूल नव्हती. पण त्यांनी मनात पक्का निर्धार केला. त्यांनी तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण सुरू केले. माहिती तंत्रज्ञानाच्या द्वारे त्यांनी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढविली, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला. त्यांनी परदेशातील शिक्षक व विद्यार्थी यांच्याशी संवाद साधून शैक्षणिक देवाणघेवाण सुरू केली. त्यांनी तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण सुलभ केले. तीस डिसेंबर दोन हजार वीस हा आपल्या भारतीय इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिला गेला. आपल्या भारत देशामध्ये ग्रामीण शाळा परतेवाडी, जिल्हा सोलापूर येथे गुरुजी म्हणून कार्यरत असलेले श्री रणजित सिंह डिसले गुरुजी यांना मानाचा ग्लोबल टीचर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. श्री रणजित सिंह डिसले गुरुजींचे हे काम थोरथर आहेच, त्याचबरोबर ग्रामीण भागातील शिक्षक त्यांच्याकडून प्रेरणा घेतील व ते अधिक चांगले काम करतील. पूर्वीसारख्या असणाऱ्या ग्रामीण शाळा डिजिटल होतील. त्याद्वारे मिळणारे शिक्षण हे उत्तम व दर्जेदार असेल. सरते शेवटी शब्दांना पूर्णविराम देते, विचार मंथनाची रजा घेते. जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते, अणुरेणूतून शब्द प्रगती चला चला पुढती, अणुरेणूतून शब्द प्रगती चला चला पुढती, विज्ञानाचा प्रकाश आला घडे दिव्य क्रांती, घडे दिव्य क्रांती. धन्यवाद.